नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज नऊ सप्टेंबर, वार मंगळवार. आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये, बघू शकता. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जालना या म्हैस बाजारातील वगाराची <clears throat> ज्या वगारे आहेत त्यांची सर्वात मोठी दावण आहे. बघू शकता, या बाजारातली सगळ्यात मोठी दावण आहे. तर आपली जे अंदाजे किंमत आपण व्यापाऱ्यांना विचारणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय नाव आपलं?
जय काचुटेवाले.
ठीक आहे ठीक आहे. आज किती आणले होते?
तीस वगैरे.
तीस वगैरे आणले होते. किती विकले आतापर्यंत?
दहा पंधरा विकले.
दहा पंधरा विकल्या, पंधरा वीस अजून बाकी आहेत.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण जाफर जातीच्या वगैरे आहेत.
चालेल.
जालना या म्हैस बाजारातील सर्वात मोठी वगैरेची दावण आहे ही. जय, खरेदी कुठून करत असता तुम्ही?
आम्ही सुरतून, सुरत गुजरात.
गुजरातून खरेदी करत असता, बरोबर आहे.
हो.
बरं, वगैरे आजच मिळतात का? लोकेशन कुठं मिळण्याचं?
जालन्याला यायचं कधी पण, दर हप्त्याला बारा महिने.
बारा कधी पण मिळतात तुमच्याकडे वगैरे?
कधी पण.
बरोबर आहे. आता ज्या वगैरे तुम्ही आणतात पूर्ण जाफरच आहेत का काय?
पूर्ण जाफर आहे.
पूर्ण जाफर जातीचे आणतात, चांगल्या क्वालिटीच्या वगैरे.
हो. चांगल्या क्वालिटी, चोवीस कॅरेट.
बरोबर
हे पा मुंडके पा.
अरे मुंडके पाय, हे का रे?
बरोबर.
हा नोट काढून मागतो.
तर बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे आहेत.
धरबती का रे?
पूर्ण जो
हे नोट काढून मागतो.
बघू शकता, पूर्ण जो माल आहे ब्रँड माल असतो यांच्याकडे.
टोपलो आहे.
हा खरं आहे.
बोला.
बरोबर.
हा किंमत सांगा भाई.
पंचावन्न हजार रुपये, पंचावन्न.
चाळीसला द्या भाई, चाळीस.
मित्रांनो, या दोन्ही वगैरेची दोन्ही वगैरेची
मागा ना, क्वालिटीचा माल आहे, क्वालिटीचा एक नंबर.
चाळीसला द्या ना, आम्हाला भाडं आहे, थोडं आहे.
सौदा चालू आहे. बघू शकता, पंचावन्न हजार रुपये सांगतात ते, चाळीस हजार रुपयांनी खरेदी
हजार दोन हजार कमी द्या बाबा, त्रेपन्न हजार रुपये द्या.
बेचाळीस.
मागणी झाली आहे याची.
मागा मागा, असं माल नाही भेटणार.
या दोन्ही मागतात, दोन्हीच चालू आहे का?
होय, दोन्ही सौदा चालू.
हा दोन्ही सावधी.
बरं बरं. तुम्ही किती सांगितले?
मी पंचावन्न हजार सांगितले, दोन हजार कमी द्या म्हणले.
मी शेठ चाळीसला मागलं, चाळीस.
चाळीस हजार मागितले दोन्ही.
हा
बरोबर.
हजार दोन हजार कमी द्या बाबा.
बेचाळीसला द्या.
मागा मागा, मागू राहिले सगळे पंचेचाळीस सेहेचाळीस ला.
शेवट काय घ्या शेठ, शेवट काय घ्या?
व वगैरे समोर घे ना, दिसून द्या ना वगैरे.
पन्नास हजार रुपये घेऊ, पन्नास हजार.
अरे द्या आम्हाला भाडं आहे, थोडं आहे शेठ.
बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या वगैरे यांच्याकडे असतात.
सगळ्याला भाडं आहे,
हा
सर का सारखं थोडं
आम्हाला भाडं आहे ना.
भाडं आहे ना, मग काय घ्या जाकरी?
पन्नास हजार घेऊ, पन्नास हजार रुपये.
जाऊ द्या, पंचेचाळीसला द्या शेठ, पंचेचाळीस पंचेचाळीस.
पन्नास हजार रुपये सांगतात व्यापारी,
रस्सी आयटम.
अरे नका सगळ्यात पैसे.
हो
हा
पंचेचाळीस हजार रुपयाची मागणी झाली आहे.
लई लोक मागते राजू, पंचायत लई मागते.
देऊ काही काढ देऊ दादा, हे घ्या.
द्यायची नाही, पेमेंट.
अरे दहा हजार नगदी आता इकडे.
हो, असे पिल्ले नाही भेटन, गुजरातचे
डायरेक्टचे वगैरे आहे, गाडीचे.
द्या द्या, पंचेचाळीस मागले ते.
पिल्ले आहे, गुजरातचे.
बरोबर.
सुरतचे वगैरे आहे.
काय नाव आपलं?
आपण राजू दाभाडे, देळेगावान, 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 तालुका जाफराबाद.
गाव? केळेगाव. ठीक आहे ठीक आहे. पंचेचाळीसला मागितली तुम्ही, पन्नासला मागता ते.
पंचेचाळीसला मागले. हा ते पन्नास म्हणतात.
ठीक आहे ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे इथे व्यवहार चालू असतात वगैरेचे.
हा वगैरे.
सर्वात मोठी दावण आहे, चांगल्या क्वालिटीचा माल यांच्याकडे असतो.
ही सत्तर हजार
मग शेठ द्या,
सांगितले ना तुम्हाला राजू भाऊ, एकदम काट्यावर
हे घ्या पंचेचाळीस.
तुम्हाला सांगून दिले.
भाडं आहे शेठ आम्हाला.
अहो भाडं सगळ्यांना आहे.
अशी नेता का?
बघू शकता मित्रांनो, रुमाला खाली देखील व्यवहार चालू असतो. अशा प्रकारे रुमाला खाली व्यवहार चालू असतो.
हे धंदा आहे.
जो देऊ शेठ.
हे घ्या. हो.
नाही नाही
मित्रांनो, ही पद्धत असते व्यवहार करण्याची रुमालाखाली,
न्या. मग
बोलो बाय.
जेणेकरून दुसऱ्याला व्यवहार कळणार नाही.
एक मोठा लिहिलं फिर
बघू शकता.
आदित्य साहेब बाबा बरं ना, पन्नासची कमी होती बाबा, पंचायतला मागे घ्या.
नाही नाही होत, नाही होत.
अरे घ्या
कमी नाही होत.
घ्या.
हा, नाही होत.
नाही फायदे नाही.
द्या पैसे, द्या तुम्ही पैसे
नाही पन्नास नाही, पंचेचाळीस.
द्या, तुम्ही द्या. तुम्हाला सांगितले.
अरे द्या.
असे पिल्ले नाही भेटत.
तर मित्रांनो, व्यवहार यांचा होणारच आहे.
अशी पट्टी का
पंचेचाळीसला मागता ते, पन्नास सांगताय ते.
राजू? गाडीची माघारी आहे, कडले नाही आहे.
जय, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या. पंच्याण्णव दोनशे अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे पंचावन्न.
पंच्याण्णव दोनशे अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे पंचावन्न. तर मित्रांनो, ज्यांना हे म्हशी या वगारी खरेदी करायच्या असतील, चांगल्या क्वालिटीच्या वगारी आहेत, ते तुम्ही
न्या.
आपला घ्या.
यांना कॉन संपर्क करून या वगारी खरेदी करू शकता.
आपला घ्या.
पहा ना तिकडे, त्या पा इकडे कोणती परफॉर्म बघा.
आपण घेणार आहे मग आपल्याकडे.
बरोबर.
या नंबर.
तर मित्रांनो, नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही वगारी खरेदी करू शकता.
आहे ना.